कोल्हापूरच्या श्री क्षेत्र वाडीतील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबा मंदिराच्या विकास आराखड्याला अखेर राज्य सरकारची प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यातील तब्बल 259 कोटींच्या कामांना हिरवा कंदील देण्यात आलाय. आता या ऐतिहासिक परिसराचा कायापालट होणार आहे. यानंतर या कामांच्या अंमलबजावणीला वेग येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबा मंदिर परिसर विकास आराखड्याच्या पहिल्या टप्प्यातील 259 कोटी 59 लाख रुपयांच्या कामांना बुधवारी राज्य शासनानं प्रशासकीय मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे या ऐतिहासिक मंदिराच्या विकासाचा मार्ग मोकळा झाला असून प्रत्यक्ष कामांना पावसाळ्यानंतर सुरुवात होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. या आराखड्याअंतर्गत मंदिर परिसरातील विविध कामांसाठी सूक्ष्म आराखडे, तांत्रिक मान्यता, निविदा प्रक्रिया यांसारख्या गोष्टी पूर्ण करून पुढील वाटचाल केली जाणार आहे. यामध्ये श्री ज्योतिबा मंदिर संवर्धन आणि दुरुस्ती 55 कोटी, यमाई मंदिर दुरुस्ती 25 कोटी आणि प्रकल्प सल्लागार शुल्क 1 कोटी 60 लाख अशी एकूण 81 कोटी 60 लाख रुपयांची कामं नियोजन विभागामार्फत होणार आहेत. उर्वरित कामांसाठी इतर संबंधित विभाग कार्यरत राहणार आहेत. संपूर्ण आराखड्याची अंमलबजावणी नीट पार पाडावी म्हणून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना सनियंत्रण अधिकारी घोषित करण्यात आले. त्यांना आवश्यक असलेल्या सर्व कायदेशीर परवानग्या केंद्र आणि राज्य शासनाच्या विभागांकडून मिळवण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. या आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती स्थापन केली जाणार असून प्रत्येक महिन्यात या समितीची बैठक होणार आहे. सर्व कामं करताना ऐतिहासिक वास्तूंची मूळ शैली जपली जाईल. तसंच भारतीय आणि राज्य पुरातत्व विभागाकडून सल्ला घेऊन संवर्धन केलं जाणार आहे.